नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक बारा जून बुधवार, आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात पालेभाज्यांचे भाव. आज आवक कमी प्रमाणात असल्यामुळे प्रत्येक पालेभाज्या दरामध्ये दोन रुपये ते सात रुपयापर्यंत दरवाढ झालेली आहे. देशी कोथिंबीर पंचवीस ते तीस रुपये दर भेटलेला आहे आज, पंचवीस ते तीस रुपये. मेथीची भाजी मेथीची भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पर भेळा दर भेटलेला आहे, वीस रुपये ते पंचवीस रुपये पर भेळा. कारलं साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो. दोडका एक नंबर पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे, पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो. हिरवा वाण वांग साधारणतः पंचवीस रुपये ते बत्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पंचवीस रुपये ते बत्तीस रुपये किलो. ढोबळी मिरची चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे ढोबळी मिरचीला, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. भेंडी पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो. आज आवक कमी प्रमाणात आहे. कोबी एक नंबर साधारणतः सतरा रुपये ते अठरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज, सतरा रुपये ते अठरा रुपये किलो. आणि कोबी दोन नंबर कोबी दोन नंबर साधारणतः तेरा रुपये ते चौदा रुपये दर भेटलेला आहे, तेरा ते चौदा रुपये किलो. फ्लॉवर एक नंबर साधारणतः एकोणीस रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, एकोणीस रुपये ते वीस रुपये किलो. आज एक नंबर टोमॅटो पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो चालू आहे, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. पावसामुळे आवक कमी प्रमाणात आहे. आणि दोन नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो चालू आहे. हिरवी मिरची साधारणतः पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो. आणि पोपटी मिरची पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो. घेवडा शेंग ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे आज, ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो.
शेवगा शेंग साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज. ककडी एक नंबर साधारणतः पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पस्तीस रुपये ते सदोतीस रुपये किलो. आणि दोन नंबर काकडी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. लाल वांग साधारणतः पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज लाल वांग. लिंबू, कच्चा लिंबू साधारणतः पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि पिकलेला लिंबू ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे, ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो. खरबूज एक नंबर साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे, तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो. कलिंगड एक नंबर साधारणतः तेरा रुपये ते चौदा रुपये किलो दर भेटलेला आहे, तेरा रुपये ते चौदा रुपये किलो. आणि दोन नंबर सहा रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे.